महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत. त्यामधील माढा हा एक लोकसभा मतदारसंघ आहे. हा मतदारसंघ दोन हजार आठ साली मतदारसंघ पुनर्रचनेत निर्माण करण्यात आला. हा मतदारसंघ दोन जिल्ह्यात विभागलेला असून त्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील चार व सातारा जिल्ह्यातील दोन असे सहा विधानसभा मतदारसंघ आहेत. हे विधानसभा मतदारसंघ कोणकोणते आहेत हे आपण सविस्तर पाहूयात. दोनशे चौवेचाळीस करमाळा हा सोलापूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ माढा लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. दोनशे पंचेचाळीस माढा हा सोलापूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ असून माढा लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट करण्यात आलेला आहे. दोनशे त्रेपन्न सांगोला हा विधानसभा मतदारसंघ सोलापूर जिल्ह्यातील असून माढा लोकसभा मतदारसंघामध्ये समाविष्ट केलेला आहे. दोनशे चोपन्न माळशिरस हा सोलापूर जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ असून माढा लोकसभा मतदारसंघात समाविष्ट करण्यात आलेला आहे. दोनशे पंचावन्न फलटण हा सातारा जिल्ह्यातील विधानसभा मतदारसंघ असून माढा लोकसभा मतदारसंघात याचा समावेश करण्यात आलेला आहे. दोनशे अठ्ठावन्न मान हा विधानसभा मतदारसंघ सातारा जिल्ह्यातील असून माढा लोकसभा मतदारसंघाला जोडलेला आहे.